छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. गंगापूर तालुक्यातील पाचपीरवाडी येथील शेतकरी पूनमसिंग सुलाणे यांची डोणगाव शिवारातील गट नंबर एकशे एकावन्नमध्ये रब्बी हंगामातील ज्वारीच्या पिकाचे जंगली आणि वन्य प्राण्यांनी मोठ्या प्रमाणात नुकसान केले. वन विभागाने याकडे लक्ष देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. यंदा परिसरात अल्प प्रमाणात पाऊस झालाय. रब्बी हंगाम जेमतेम आहे. डिसेंबरमध्ये झालेल्या पावसामुळे अनेकांचे पिकांचे तीस ते चाळीस टक्के पीक हातचे गेले आहे. काही ठिकाणी लाभ झालाय तर काही ठिकाणी पिकांची हानी झाली आहे. हरभरा पिकाची काही शेतकऱ्यांना या पिकांची दुबार पेरणी करावी लागली आहे. त्यामुळे पीक कसे वाढीला लागले असून रब्बी हंगामातील शेतपिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. यामुळे शेतकरी वर्गात चिंतेचं वातावरण पसरलंय. तसेच तालुक्यातील टाकळीवाडी, जंभाळा, तळ्याचीवाडी, मंबापूरवाडी, दिवशी, पिंपळगाव, रायपूर, डोणगाव भागात वन्य प्राण्यांनी शेतात हौदोस घातलाय. डोंगरालगत शेतात जनावरांचा वावर वाढल्यामुळे शेती करावी की पडीक ठेवावी या चिंतेत अनेक शेतकरी सापडलेत. उन्हाळ्यातील नगदी पिकांकडे शेतकरी पाठ फिरवून लागलाय. सध्या शेतात गहू, हरभरा, ज्वारीसह भाजीपाला आहे. मात्र दिवसा वानर आणि रात्री डुकरांचा, हरणांचा कळप पिकाची नासाडी करत असल्यामुळे शेतकरी चिंतेत सापडलाय. आधीच ढगाळ वातावरणात या पिकांवर विविध रोगांचा प्रादुर्भाव जाणवत असल्यामुळे शेतकरी महागडे औषध फवारणी करत आहे. त्यातच वन्य प्राणी यांचा हैदोस शेतात सुरू असल्यामुळे शेतकरी संकटाचा सामना करतोय. शेतातील पिकांच्या वन्य प्राण्यांपासून संरक्षण करण्यासाठी शेतकरी विविध शक्कल लढवत असून ती निष्फळ ठरत आहे. डोंगरालगतच्या अनेक शेतकऱ्यांनी शेतात बांधावर तारीचे कंपाऊंड केले तर अन्य वन्य प्राण्यांपासून पिकाचा बचाव करण्यासाठी गुलाबी थंडीत शेतावर रात्रभर जागत पिकाची रखवाली करतायत. जीव मुठीत धरून शेतकरी शेतात गस्त घालत विजेच्या लपंडावामुळे शेतकऱ्यांना रात्रीचा दिवस करून शेतात पिकांना पाणी द्यावं लागत असताना देखील पुन्हा जंगली हिंसक प्राण्यांचा हल्ला आणि पिकांचं नुकसान वाचवण्यासाठी परिसरातील शेतकऱ्यांना जीव मुठीत धरून पिकाचे संरक्षण करावे लागत आहे. याबाबत वन विभागाने लक्ष देऊन वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावी अशी मागणी शेतकरी वर्गाकडून होतीये. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी धरमसिंग भीमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.